नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या एका निरीक्षणामुळे भाजप आणि शिंदे गटाच्या गोटात खळबळ उडाली आहे. हा निर्णय म्हणजे ठाकरे गटासाठी एक नवी संजीवनी, एक नवी ऊर्जा आहे. नेमके काय आहे प्रकरण? सरन्यायाधीश भूषण गवई नेमके काय म्हणाले आणि भाजपासह शिंदे गट एवढे टेन्शनमध्ये का आले आहेत, जाणून घेऊयात या सर्व घडामोडी एकाच बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण खरेच ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. सरन्यायाधीश भूषण गवई हे सध्या भारताचे सर्व न्यायाधीश आहेत. त्यांचा एक जुना आणि स्पष्ट न्यायिक दृष्टिकोन आहे की लोकशाहीतील मूलभूत तत्व म्हणजे निवडणुकीतील पारदर्शकता आणि जनतेचा निर्णय हा सर्वोच्च असावा. एका प्रकरणात सुनावणीत त्यांनी नुकताच एक महत्त्वाचा मुद्दा ही मांडला आहे. जर जनतेच्या मनाचा अनादर झाला तर लोकशाही मूळच खिळखिळ होईल. ही टिप्पणी जरी थेट एखाद्या पक्षासाठी नसली तरी तिचा सरळ संबंध शिवसेना फोडणाऱ्या शिंदे गटावर असल्याचे माहितीही समोर येत आहे. मित्रांनो, दोन हजार बावीस मध्ये शिंदे गटाने बंड करून भाजपासोबत सरकार स्थापन केलं. या संदर्भात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात याचिकाही दाखल केली होती. ही फोडाफोडी म्हणजे लोकशाहीच्या तत्वाचा अपमान आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या या टिप्पणीमुळे आता कोर्टातील वातावरण चांगलंच तापलं आहे. यामुळे शिंदे गटातील दबाव वाढला आहे आणि भाजपाची चिंताही वाढली आहे, कारण भविष्यातील सत्ता समीकरणाचा यावर परिणाम होणार आहे. शिवाय शिवसेना नाव आणि धनुष्य चिन्ह यावर सुरू असलेली लढाई पुन्हा गतिमान होण्याची शक्यता आहे. तर uddhav thackeray यांनी या मुद्द्यावर जोरदार तयारीही सुरू केली आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे की न्याय हा शेवटी सत्याच्या बाजूने असतो. आता सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला की फोडाफोडी हे बेकायदेशीर होतं तर शिंदे गटातील अनेक आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार टाकण्यात येईल. तर uddhav thackeray यांच्या येथे आत्मविश्वास वाढताना दिसत आहे. ते पुन्हा एकदा जनतेसमोर जात आहे. सभा, मोर्चा, संवाद सुरू आहेत. शिवसैनिकांमध्ये एक नवं चैतन्याचं वातावरण निर्माणही झालं आहे. तर दुसरीकडे भाजपाला वाटत होतं की शिंदे गटाच्या मदतीने महाराष्ट्रातील सत्ता आपण टिकवून ठेवू, पण सरन्यायाधीशांच्या या टिप्पणीनंतर केंद्र सरकारवरही दबाव वाढले आहे की न्यायव्यवस्थेच्या विरोधात ते भूमिका घेता येणार नाही. शिंदे गटातील काही आमदार आता पुन्हा ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. शिंदेंना वाटलं की कोर्टाचा निर्णय जर त्यांच्या विरोधात गेला तर त्यांच्या गटावर अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल. आता सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय काही दिवसातच येणार आहे. जर फोडाफोडी बेकायदेशीर ठरली तर अनेक नाट्यमय घडामोडी घडू शकतात.
त्यातच शिंदे गटातील आमदार हे अपात्रही ठरू शकतात. शिवसेना नाव, पक्ष आणि चिन्ह पुन्हा uddhav thackeray यांना मिळू शकतो. राज्याचे राजकीय समीकरणही बदलू शकतील. भाजप शिंदे सरकारवर संकटही येऊ शकतं. उद्धव ठाकरेंसाठी हे संधीचं सोनंही ठरू शकतो. मित्रांनो, शर्यत अजून संपलेली नाही, पण सरन्यायाधीशांच्या एका वाक्याने राजकारणाची दिशाही बदलली आहे. उद्धव ठाकरेंच्या खांद्यावर आता पुन्हा शिवसेनेचा भगवा फडकवण्याची त्यांना संधी मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय ठाकरे गटांसाठी ऐतिहासिक निर्णय ठरेल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.